नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आज आपण नफा आणि तोटा या प्रकरणाचा दुसरा भाग घेणार आहोत, ते देखील अगदी सोप्या पद्धतीने आणि थोड्या वेळात. बघा, तयारी स्पर्धा परीक्षेची TCS IBS पॅटर्ननुसार नफा आणि तोटा भाग 2. ठीक आहे, बघा मग बघा काय म्हणते हे, एका इकडे घेऊया, एक 20 पुस्तकाची विक्रीची किंमत 23 पुस्तकाच्या खरेदी किमती एवढी आहे, तर शेकडा नफा किती? शेकडा नफा किंवा शेकडा तोटा विचारला त्यांना आपल्याला, मग किती होईल? 5 त्रिक 15, हो ना, 15% नफा होईल. अशा वेळेस नफा होतो कारण काय माहिती आहे का, विक्रीची किंमत जास्त आहे. विक्रीची किंमत किती आहे? जास्त आहे. कशापेक्षा? 20 पुस्तकाची विक्रीची किंमत कमी आहे, 23 पुस्तकाच्या खरेदी किमती एवढ्या, म्हणजे काय होईल आपल्याला 15% नफा होईल, हो ना. विक्री किंमत कमी आहे म्हणून नफा, 20 पुस्तकाची विक्री किंमत कमी आहे म्हणून नफा. मग मी यावेळेस काय केलं माहितीये का, 3/20 गुणिला 100 केलं आणि मग 20 पंच 100 आणि या दोघांचा गुणाकार 3 गुणिला 5 बरोबर 15%, पर्याय क्रमांक 2 चं उत्तर. मग अशा वेळेस काय करायचं असते बघा, आपण एकदा कन्फर्म करूया. शेकडा नफा बरोबर काय आहे? फरक, या दोघांचा फरक, ओके नाही, भागीला काय पुस्तकाची विक्री किंमत गुणिला काय 100. शेकडा म्हणून आपण काय केलं 100. आता या दोघांची फरक म्हणजे काय माहितीये का, 23 मायनस 20, हो ना, भागीला विक्री 20 पुस्तकाची विक्री म्हणजे 20 आणि गुणिला 100. मग काय होईल, 3/20 गुणिला 100 आणि काय होईल 20 पंच 100, आपल्याकडे राहिला 3 गुणिला 5 बरोबर किती, 15% नफा. आणि लक्षात, विक्री किंमत कशी आहे, कमी आहे म्हणून काय होईल, नफा होईल. विक्री किंमत जास्त असती तर काय झालं असतं, तोटा झाला. आणि लक्षात तुमच्या. मग हे कसं शॉर्टकट केलं मी, तर या दोघांची इथंच वजाबाकी केली मी, किती आली 3, विक्री किंमत किती आहे 20, हा 5 आणि हा 5 त्रिक 15. इथे तुम्हाला करता येतं. छेदाला विक्री किंमत 20 तर आहे, मान्य आहे. छेदाला 20 ने 100 ला भागितलं, 100/20 म्हणजे 5 आणि याच्यातला फरक 3, 5 त्रिक 15. अगदी कमीत कमी वेळात आपण हे करू शकतो. ओके, फक्त अशा प्रकारचे गणित असायला पाहिजे. 20 पुस्तक. त्यानंतरच बघूया. बघा, 20 वस्तूची विक्री किंमत 30 वस्तूच्या खरेदी किमती एवढी असेल तर शेकडा नफा किती? 20 पंचे 100 50.
होईल नफा. कसं, या दोघांचा फरक किती आणि छेदाला काय येईल, विक्री किंमत 20 गुणिला किती 100, 20 पंच 100 आणि 10 5 50% नफा होईल. विक्री किंमत कशी आहे, कमी आहे खरेदी किमतीपेक्षा, म्हणून नफाच होत असतो. मग आपलं काय सूत्र आहे, शेकडा नफा बरोबर काय होईल, फरक भागीला विक्री किंमत गुणिला किती 100 होईल की नाही, असं गुणिला किती 100 बरोबर. फरक किती आला, 30 मायनस 20 भागीला विक्री किंमत 20 गुणिला, मग काय होईल 10 बाय 20 गुणिला किती 100, हा 20 पंच 100 झाला बरोबर 10 गुणिला 5 बरोबर किती 50% नफा. पर्याय क्रमांक 1 चा अचूक उत्तर होईल असं. एवढ्या कमीत कमी वेळात आपल्याला हे सर्व करता येत, कमीत कमी वेळ. हे सूत्र आहे, हे सूत्रांना आपण कन्फर्म करून पाहिलं, पण ते देखील गरजेचं आहे, हो की नाही. हे देखील गरजेचं आहे सूत्र, हो की नाही. हे देखील लक्षात असणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यावरून तर आपण ते केलं, हो ना, त्याच्यावरूनच आपण ते केलंय. पण परीक्षेमध्ये हीच पद्धत वापरायची, अगदी शॉर्टकट, कमीत कमी वेळात, हो ना. ठीक आहे, त्यानंतरच बघूया. बघा काय म्हणते, 5, हो ना, घड्याळाच्या विक्री किमती एवढी आहे, 5 बाय 25 चौक 100 आणि 5 5 30%, 5 बाय 25 चौक 100, 5 चौक 20, 20% नफा, हो ना, 20% काय येईल नफा. कसं केलं मी, शेकडा नफा बघा ना, 25 घड्याळाची विक्री किंमत, हो की नाही, विक्री किंमत पुन्हा कशी आहे, कमी आहे, आणि खरेदी किंमत किती आहे, जास्त आहे. मग या दोघांचा फरक भागीला काय होईल, विक्री किंमत गुणिला 100. मग फरक किती आहे, 30 वजा 25 किती 5, विक्री किंमत 25 गुणिला 100 बरोबर किती 25 चौक 100 आणि उरला आपल्याकडे 5 गुणिला 4, 5 चौक 20% काय होईल आपला, ओके नाही. अगदी पर्याय क्रमांक 3चं उत्तर, ओके नाही. बघा ना, फरक माहित आहे मला, विक्री किंमत देखील माहित आहे तिथल्या तिथे, गुणिला 100, 25 चौक 100 आणि 5 चौक आपल्याला करता येईल, हो ना. ठीक आहे. आता काय, 4 पुस्तकाची खरेदी किंमत 5 पुस्तकाच्या विक्री किंमती एवढी आहे, 5 20 100, 20% तोटा होईल, 20% काय होईल, तोटा होईल.
पर्याय क्रमांक 1. बघा ना कसं, आता बघा या उदाहरणात मी तुम्हाला काय म्हणालो होतो, विक्री किंमत 25 आहे, खरेदी किंमत 30 आहे, म्हणजे विक्री किंमत कमी असल्यामुळे काय झाला, नफा झाला. आता या उदाहरणामध्ये बघा 5 पुस्तकाची विक्री किंमत जास्त आहे म्हणजे तोटा होईल म्हणालो मी तुम्हाला. मग काय होईल, तसं विक्री किंमत भागीला काय नाही, फरक भागीला विक्री किंमत आणि गुणीला 100, 5 20 100, 20% तोटा. आलं की नाही लक्षात? 20% काय होईल, तोटा. बघा मग शेकडा तोटा बरोबर काय होईल, फरक भागीला विक्री किंमत गुणीला 100. मग फरक किती आहे, 5 वजा 4 भागीला किती, 5 गुणीला 100 बरोबर काय, 1/5 गुणीला 100 आणि 20 पंच 100 बरोबर 20% काय होईल, तोटा होईल. कारण काय, विक्री किंमत या ठिकाणी जास्त आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 1 चं उत्तर 20% काय होईल, तोटा होईल. समजलं एवढं तुम्हाला? अशा प्रकारचा हा प्रकार तिसरा होता. हो ना? आता प्रकार चौथा काय म्हणतो बघा, एका दुकानदाराने 16% 1/3 वस्तू 16% नफ्याने विकल्या आणि उर्वरित वस्तू 10% नफ्याने विकल्या तर एकूण नफा किती झाला? किती येईल बा? 12 येईल, 12 येईल का एकूण नफा? बघा बघा आता बघा मी काय केलं माहिती आहे का, 36 झालं का असं होते, एवढे लिहायची गरज नाही बरं का. बघा 1/3 वस्तू किती टक्के नफ्याने विकल्या, 16% नफ्याने, हो ना. मग त्याच्याकडे उरल्या किती वस्तू, 2/3 वस्तू. कारण काय माहिती आहे का, उरलेल्या वस्तू बरोबर किती, 1/1 मायनस 1/3 बरोबर 2/3. आलं का लक्षात? 2/3 वस्तू उरल्या. हा 1/3 आहे की याचीच वजाबाकी करा, किती येईल, 3तून 1 गेला 2 राहिला, छेदाला छेद. इथे इथंच करायचं आपण, मी हे व्यवस्थित लिहून दिले तुम्हाला. आता बघा, आता 2/3 वस्तू किती टक्के नफ्याने विकल्या, 10% नफ्याने. मग 1/3 गुणिला 16 अधिक 2/3 गुणिला किती, 10 असं होईल. आता याला काय लिहिता येईल आपल्याला? 16/3 अधिक 10 2 20/3. मग या दोघांची बेरीज किती? 36, कारण काय छेद कसे आहे? समान आहे 3. मग 3 12 36 बरोबर काय होईल? 12% नफा होईल. काय होईल? 12% होईल नफा, हो ना. शेकडा नफा किती होईल? 12%. एकूण नफा 12%. आलं लक्षात तुमच्या? ह्या उरलेल्या वस्तू काढताना काय करायचं, एक मधून मायनस करत असतो आपण, पण आपण काय करायचं, या छेदातून अंश वजा करायचा आहे, अंशाला उरले 2, छेदाला छेद. आता बघूया दुसरं काय म्हणते बघा. एका दुकानदाराने 3/5 वस्तू 16% नफ्याने विकल्या, म्हणजे 16 त्रिक 48 बाय 5 अधिक, आणि उर्वरित वस्तू 11% नफ्याने उरल्या म्हणजे 22 बाय 5 बरोबर काय होईल? 50 70 बाय 5 म्हणजे 5 1 5 आणि किती उरले 2 म्हणजे 5 चौक 20 14 पंच 70. पर्याय क्रमांक 1 उत्तर 14%. पर्याय क्रमांक 1 उत्तर. आलं लक्षात? आता मी कसं केलं, मी काय म्हणालो तुम्हाला, 3/5 वस्तू 16% नफा, हो की नाही. आणि उरलेल्या वस्तू काढताना काय करायचं म्हणालो मी तुम्हाला, उरलेल्या वस्तू या 5तून 3 काढा, काय उरले 2, आणि छेदाला काय 5 वस्तू किती टक्के नफ्याने? 11% नफ्याने. एक मधून काढूया ना आपण, बघा 1 मायनस 3/5 होईल की नाही. आपण काय करत असतो, तिरपा गुणाकार 5 वजा 3 बाय 5 बरोबर 2 बाय 5 होईल की नाही. मग आता बघा 3/5 वस्तू 16% नफा अधिक 2/5 वस्तू 11% नफा. मग 16 त्रिक 48 छेद 5 आणि इथे 11 दोन्ही 22 छेद 5 होईल की नाही. मग हा 2 याला दिल्यावर काय होईल, एकक स्थानचा 2 50 70 भागीला 5 म्हणजे 14 पंच 70. एकूण नफा किती होईल 14%, म्हणजे पर्याय क्रमांक 1 उत्तर. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे होतं. हे देखील गणित सोपं आहे, फक्त समजायला थोडंसं अवघड आहे अशा प्रकारचं गणित कसं करावं, पण इथे जर वजाबाकी केली तर आपल्या लक्षात येईल. मी सरळ सरळ मला माहित आहे या 16 त्रिक 48 होतं, 48 छेद 5 उरला काय माझ्याकडे 2 बाय 5 वस्तू उरल्या, 2 बाय 5 उरल्या की नाही. मग 11 न 2 ला गुणला 11 दोन्ही 22 छेद 5, मग छेद समान आहेत म्हणजे यांची बेरीज केली 70 आणि 14 पंच. खूपच सोपं, अगदी सोपं, ओके, अगदी सोपं. बघूया दुसरं. त्यानंतर बघा करा बरं फाटकन, किती होईल 20 येईल. एकूण नफा किती येईल? 20. पर्याय क्रमांक 2. लक्ष, एवढं सोपं होतं. हे एवढंही करायचं गरज नाही. तुमची प्रॅक्टिस झाल्यानंतर मला माहित आहे 28 एक 28 आले हो ना, छेद तर दोघांचे सारखेच असतात. आणि या ठिकाणी किती उरले मग? 4/5. उरलेल्या वस्तू किती आहेत? 4/5. मग 18 ने 4ला गुणलं मी, 18 चौक 72. या दोघांची बेरीज केली 100 आणि 5 न भागितलं, 20 पंचे 100. बघा 1/5 वस्तू आणि नफा किती? 28%. 28%. आता आपल्याकडे किती वस्तू उरल्यात? किती उरल्यात आपल्याकडे? 4/5. कसं केलं मी? एक मधून 1/5 वजा केला, 5 वजा 1/5 बरोबर 4/5. एवढंही करायची गरज नाही. मी काय म्हणालो तुम्हाला, या छेदातून अंश वजा करा, 5तून 1 गेला 4 राहिले, छेदाला छेद. 4/5 वस्तू किती टक्के नफ्याने विकल्या? 18% नफा. मग काय होईल? 1/5 गुणिला 28 हा अधिक 4/5 गुणिला किती? 18. या दोघांचा गुणाकार किती? 28 एक 28/5 आणि यांचा 18 चौक 72/5 होईल की नाही? मग या दोघांची बेरीज किती? 100 आणि छेदाला 5 म्हणजे किती? एकूण नफा 20%. पर्याय क्रमांक 2 उत्तर. हो ना, आलं लक्षात तुमच्या. त्यानंतरच बघू, 3/5 वस्तू म्हणजे 15 त्रिक 45 हो ना, आणि उर्वरित वस्तू 45% नफ्याने विकल्या म्हणजे किती? 25 दोन्ही 50. मग काय होईल? 95/5, 5 एक 5, किती उरले? 5 9 45, 19%. पर्याय क्रमांक 4चं उत्तर. पर्याय क्रमांक 4चं उत्तर. आलं लक्षात? एवढ्या कमीत कमी वेळात आपल्याला हे गणित करता येत होतं. बघा काय होईल, 3/5 गुणिला 15 अधिक 2/5 गुणिला 25 होईल ना, उर्वरित वस्तू 2/5. मग 15 त्रिक 45/5 अधिक 25 दोन्ही 50/5. मग काय होईल, दोघांची बेरीज किती होईल? 95. 95/5 आणि किती मग 19 5 95.
आलं लक्षात? 19% एकूण नफा असं होतं हे गणित, 19% एकूण नफा. आलं लक्षात तुमच्या? माझ्या मते हे तुम्हाला दोन्ही प्रकारातले 4 आणि 4 8 गणित समजले असतील. मी एक गणित समजावून सांगितलं आणि 3 गणित घेतले, 4 गणित खूप झाले. ती जर तुम्ही प्रॅक्टिस जर केली तर नक्कीच तुम्हाला कमीत कमी वेळात या पद्धतीने जर अगदी कमीत कमी वेळात जमेल, तेव्हा निश्चित तुम्ही या दोन्ही प्रकारातील उदाहरणाला कमीत कमी वेळ लावण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत.